नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, स्टार फाईव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातमी.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे बोंब मारो आंदोलन. कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या काही भागामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत असून महानगरपालिका व पाणीपुरवठा विभाग यांना निवेदन देऊन सुद्धा कोणतीही हालचाल होताना दिसत नसल्याने त्या ठिकाणी असणाऱ्या त्रासलेल्या नागरिकांनी व प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीच्या वतीने बोंब मारो आंदोलन करण्यात आले आहे व जिल्हाधिकारी यांना पाण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक भारतीताई भगत, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख स्वप्नील खांडेकर, जिल्हा अध्यक्ष विशाल शितोळे, जिल्हा महासचिव अशोक शिंगे, जिल्हा उपाध्यक्ष गौतम भगत, कुपवाड मनपा अध्यक्ष अमीर शेख, विशाल कांबळे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सुजाता कांबळे, महिला आघाडी मनपा अध्यक्षा रेश्मा कडकोळ, कुपवाड मनपा अध्यक्षा नादाबी दानवाडे इत्यादी नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. अशोक मासाळ, सांगली जिल्हा ब्युरो चीफ.
क्षेत्रात असणाऱ्या काही भागांमध्ये पाण्याची अतिशय वाईट अवस्था आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांना पिण्यासाठी पिण्यायोग्य पाणी मिळत नसल्याने त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांची फरफट होत आहे. पाण्यासाठी लांब लांबपर्यंत भटकावं लागत आहे आणि अशा अवस्थेमध्ये प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महानगरपालिका व पाणी पुरवठा विभागाला निवेदन केले असता देखील कोणतीही हालचाल या ठिकाणी दिसून येत नाही.